सर, तुम्ही भाऊच्या धक्क्याला भेट दिलेली आहे. कोळी महिलांनी व्यथा मांडली, नेमकी काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
नाही, काही दिवसा अगोदर इकडच्या कोळी समाजाच्या आमच्या हिंदू भगिनींनी आम्हाला हिंदुत्ववादी संघटनेना पत्र लिहिलेलं आहे. इथे जी एक घटना घडली, जिथे इथे काही बांगलादेशी आणि रोहिंगे इथे येऊन अवैध पद्धतीने इथे आमच्या कोळी बांधवांना मच्छी विक्री करायला देत नाहीत. एका आमच्या भगिनींवर हात उचलण्याची त्यांनी हिंमत केली. त्यानुसार त्यांनी आम्हाला तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो. इथे आमची स्पष्ट भूमिका आहे. आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने अतिशय कडक नियम बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेले आहेत. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही आणि तीच इशारावजा धमकी देण्यासाठी मी इथे आलेलो होतो. आमच्या स्थानिक हिंदू समाजाच्या कोळी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे ह्याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो. यापुढे या भाऊच्या धक्क्यावर होणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले, हे काय कराचीमध्ये असलेलं बंदर नाही, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे. आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर त्यांना कराची, पाकिस्तान आणि बांगलादेशवर कसं पाठवायचं ना हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि दोन पायावर पाठवायचं नाही हेही आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची घटना पुढे आम्ही खपवून घेणार नाही, ही भूमिका मांडण्यासाठी मी इथे आलो होतो.
सर सिंह साहब यहाँ पर आए हैं, दौरा कर रहे हैं, क्या?